शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि यावर्षी आपण आपल्या शेतामध्ये कापसाची लागवड केली असेल किंबहुना आपला कापूस आता वेचणीला सुरुवात झाला असेल तर हा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून यावर्षी आता कापूस खरेदीला कुठे कुठे सुरुवात झालेली आहे, ऑक्टोबर महिन्यामध्ये कापसाबाबत काय घडामोडी आहे, तर वेगवेगळ्या माहिती तसेच ताजे कापसाचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला तर दररोज कापसाचे बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ पूर्ण बघा, एक एक बातमी बघू. खानदेशात बावीस लाख कापूस गाठीचे उत्पादन शक्य, कमी उत्पादनामुळे रुईबाबतचे उत्ती उद्दिष्ट दूर राहण्याचे संकेत. सविस्तर समजून घ्या, सर्व आढावा घेऊ आपण. मित्रांनो, जळगाव खानदेशात यंदा कापसाचे उत्पादन कमी राहील असे दिसत आहे. यामुळे जिनिंग प्रेसिंग कारखान्यात एकूण बावीस लाख कापूस गाठीचे म्हणजे एक गाठ एकशे सत्तर किलो रुई उत्पादन येऊ शकते. कमी उत्पादन व उत्पादकतेत घट होत असल्याने रुईचे उत्पादन उद्दिष्ट अपेक्षेपेक्षा कमी येईल असे दिसत आहे. पाऊस सुरूच आहे, यात कापसाचे उत्पादन कमी होत आहे. कारखानदार व इतर संस्थांचे उद्दिष्ट पूर्ण होणार नसल्याची स्थिती आहे. खानदेशात यंदा कापूस आवक कमी आहे. खानदेशात सध्या प्रतिदिन अल्प कापूस आवक होत आहे. नोव्हेंबर व डिसेंबरमध्ये प्रतिदिन सरासरी अठरा हजार क्विंटल कापसाची आवक मागील हंगामात झाली होती. या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात अत्यल्प कापसाची आवक झाली. आवकेत मागील सात ते आठ दिवसात कुठलीही वाढ झालेली नाही, कारण पाऊस सुरू आहे. कापूस साठा शेतकऱ्यांकडे सध्या नाही. यंदा नोव्हेंबरमध्ये कापसाची आवक प्रतिदिन सरासरी दहा ते अकरा हजार क्विंटल एवढीच राहू शकते. कोरडवाहू कापूस पिकात वेचणी डिसेंबरमध्ये वेगात सुरू होईल. त्याच महिन्यात आवकही बऱ्यापैकी राहील. जशी कापूस वेचणी झाली तशी त्याची अनेकांकडून विक्री केली जाते. सध्या जिनिंग प्रोसेसिंग कारखान्यातही कापसावर गतीने प्रक्रिया होत नसल्याची स्थिती आहे. खानदेशातील कमाल कारखाने सध्या बंद आहे. शेतकऱ्याकडे सध्या खानदेशात कापूस साठा नाही. कापूस कारखा कारखान्याकडे येण्यास कालावधी लागणार, त्यावर प्रक्रिया नोव्हेंबरमध्ये गती घेईल असे सद्यस्थितीला परिस्थिती आहे. कापूस दर सध्या दबावात असल्याने शेतकऱ्यांचा सध्या हिरमोड आहे, परंतु येत्या काळात काय बदल आहे तर मित्रांनो, राज्यात जवळपास एकशे दहा कापूस खरेदी केंद्र ऑक्टोबरमध्ये सुरू होणार, भारतीय कापूस महामंडळाची उच्च न्यायालयात माहिती. परंतु यामध्ये सुद्धा अजून कापूस खरेदी केंद्र सुरू करण्याची मागणी सातत्याने सुरू असल्याची बातमी. मित्रांनो, कपाशीला यंदा दोन हमीभाव, एक सात हजार पाचशे एकवीस आणि दुसरा सात हजार एकशे एकवीस रुपये दर. जिल्ह्यात जवळपास सी सी आयचे अकरा खरेदी केंद्र. मित्रांनो, चाळीसगाव यंदा कपाशीसाठी सात हजार पाचशे एकवीस आणि सात हजार एकशे एकवीस रुपये प्रति क्विंटल दर केंद्र सरकारने जाहीर केले आहे. यंदा पर्जन्यमान चांगले झाल्याने उत्पादनात वाढ होणार आहे. जिल्ह्यात सी सी आयचे अकरा कापूस खरेदी केंद्र सुरू होणार आहे. कॉटन आगार अशी खानदेशाची ओळख आहे. दरवर्षी साधारणपणे नऊ ते साडेनऊ लाख हेक्टरवर कापाशीचा पेरा होतो. खानदेशात धुळे व नंदुरबार जिल्ह्याच्या तुलनेत जळगाव जिल्ह्यात सर्वाधिक लागवड होते. लागवडीचा विचार केल्यास यंदा बंपर उत्पादन येईल असे शेतकऱ्यांमधून बोलले जात आहे. गेल्या वर्षी कपाशीला सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल हमी भाव दिला गेला. उत्पन्न अल्प आल्याने बहुतांशी सी सी आय केंद्र महिन्याभरातच बंद झाली होती. काही भागात अतिवृष्टी झाल्याने कापसाची वाढ खुंटली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या येणाऱ्या मालाचा उतारा देखील कमी झाला आहे. सद्यस्थितीत हाती आलेल्या कपाशीत आर्द्रतेचे प्रमाण जास्त असल्याने मागणी कमी आहे. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या हमीभावानुसार सी सी आयकडून कपाशी खरेदी केली जाणार आहे. हे हमीभाव जूनमध्ये जाहीर केले केले गेलेले आहेत. कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव येथील सभापती मच्छिंद्र राठोड यांनी दिलेली आहे प्रतिक्रिया. मित्रांनो, आता सविस्तर हे समजून घेऊ आपण की जिल्ह्यात सी सी आयचे अकरा खरेदी केंद्र सुरू. जिल्ह्यात जामनेर, भुसावळ, चोपडा, बोदवड, पाचोरा, जळगाव, चाळीसगाव, एरंडोल, धरणगाव, शेंदुर्णी व पाचोरा असे सी सी आयचे अकरा खरेदी केंद्र लवकरच सुरू होणार आहे. याबाबत चोवीस जूनला केंद्र सरकारचे पत्र बाजार समित्यांना नुकतेच प्राप्त झाले आहे. लांब धाग्याच्या कापसाला आधारभूत किंमत सात हजार पाचशे रुपये तर आखूड धाग्याच्या कापसाला त्यापेक्षा कमी भाव जाहीर करण्यात आले आहे. कापसाची प्रतिवारी ही ग्रेडर करून काढली जाते अशी माहिती आहे. मित्रांनो, इथून पुढे आता दसऱ्यापासून वेगवेगळ्या बाजार समिती सुरू होईल. दररोजचे दैनंदिन कापसाचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नक्की कमेंट करा तुमचे मत काय.